एक तुम्हाला नम्र विनंती आणि शपथ आहे तुम्ही मोबाईल खिशात ठेवाल का हो म्हणा शपथ द्या तुम्हाला प्लीज हा माझी विनंती आहे तुम्हाला बघा तर मी का तुम्हाला काहीतरी नवीन ऐकवण्याचा प्रयत्न करतो राजकारण आणि पांडुरंग हे दोन माझे फार आवडीचे विषय आहेत त्या विषयाला अनुसरून मी काहीतरी लिहिले बघा तुम्हाला आवडतंय का दोन्ही हात खाली ठेऊन मोबाईल न काढता ऐकण्याचा प्रयत्न करा जर तुम्हाला आवडलं तर बघूया मी समजेन की हे बरं लिहिलंय बघा मी असं लिहिलंय की सगळी गावं तुझीच आहेत तू अर्ज भरून पाहावं महाराष्ट्रातली सगळी गावं तुझीच आहेत तू अर्ज भरून पाहावं मला वाटतं पांडुरंगा तू यंदा निवडणुकीला उभं राहावं मग न पावसातल्या सभान प्रचाराचा घाम मग पावसातल्या सभानं प्रचाराचा घाम तुझे स्टार प्रचारक देवा ज्ञानबा तुकाराम मग ना पावसातल्या सभान प्रचाराचा घाम तुझे स्टार प्रचारक देवा ज्ञानबा तुकाराम प्रचाराच्या जाहिरातीत यांच्या ओव्या कानी पडतील बॅनर बघून वीट येण्यापेक्षा हात जोडले जातील सगळं सुखाचं होईल तेव्हा विपरीत काही घडणार नाही पांडुरंगा सगळं सुखाचं होईल तेव्हा विपरीत काही घडणार नाही आणि तू सगळ्यांचं असल्यामुळे एकही मत जात पाहून पडणार नाही तुझा कुणी विरोधक नसल्यानं सगळ्यांना बरंच वाटेल अजून तरी पांडुरंगा तुझा कुणी विरोधक नसल्यानं सगळ्यांना बरंच वाटेल आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण हे कोणी लवकर सुटल पहिली टर्म असली तरी बिनविरोधी येशील आणि मुख्य म्हणजे भल्या भल्यांना तुझ्या मंत्रिमंडळात घेशील सगळ्यात पहिला मोठा निर्णय पांडुरंगा असा घे सगळ्यात पहिला मोठा निर्णय पांडुरंगा असा घे कायद्यासोबत गृह छत्रपती शिवाजी महाराजांना काय दे। कुणाची देवा कोण कायदा हातात घेईल अरे एका नजरेला महाराष्ट्र सुद्धा सारखा सरळ होईल लाडक्या भावांवरच समान प्रेम आदर्श म्हणून पाहावं तुम्हाला वेगळा शब्द ऐकायची सवय माझ्या लिहिलं वेगळं <laughs> लाडक्या भावांवरच समान प्रेम जिचं आदर्श म्हणून पाहावं त्या मुक्ताईकडं महिला व हे खातं जावं आणि साक्षरतेचे तर विठ्ठला काय दिवस येतील साक्षरतेचे तर विठ्ठला काय दिवस येतील बुद्धीला वैभव म्हणणारे आमचे ज्ञानदेव शिक्षण मंत्री होतील अरे पाणी ज्यांच्या गाथेला तारून स्वत खाली बुडलं जे सदेह आले स्वर्ग आणि तू दार उघडलं त्या तुकोपांच्या हाती ते पुन्हा हिशेबाच्या व आणि अर्थमंत्री म्हणून घे त्यांच्या ताबडतोब सह्या पुढे असं लिहिलंय की एकदम झाला आवाज हो लकलक वीज कडाडली एकदम झाला आवाज हो लकलक वीज कडाडली विटेवरची सावळी मावली माझ्यावरती चिडली काय लावली तेव्हापासून तुझी ही बडबड आहे पांडुरंग म्हणाला काय लावली केव्हापासून तुझी ही आहे बड़ हे सगळं होणं आता अशक्य आणि अवघड आहे या थोरांना मंत्री करून मला सीएम करतोस होरे पांडुरंग म्हणाला या थोरांना मंत्री करून मला सीएम करतोस हो रे राजकारण त्यांच्या नावाचा होतो तेवढा वापर पुरे राष्ट्राच्या भल्यासाठी बोलतोस म्हणून केव्हाचा ऐकतोय पण ऐक आता एक उपाय मी मन लावून सांगतोय माऊलीच्या रूपातला विठ्ठल बापासारखा वागला आणि जबाबदारीनं राष्ट्रासाठी पुढं बोलू लागला मला म्हणाला गाथा ज्ञानेश्वरी शिवचरित्र तुम्ही कोणी वाचता मला म्हणाला गाथा ज्ञानेश्वरी शिवचरित्र तुम्ही कोणी वाचता आणि मग कसं काय रे तर जयंत्यांना तुम्ही डीजे लावून नाचता या सगळ्यांना तुम्ही सोयीनुसार जातीमध्ये वाटलं डोक्यावरती घेतलं पण डोक्यात नाही घातलं या सगळ्यांना तुम्ही सोयीनुसार जातीमध्ये वाटलं डोक्यावरती घेतलं पण डोक्यात नाही घातलं प्रत्येकात तुका शिवाजी जर विचारांचा घेतला वसा प्रत्येकात तुका शिवाजी जर विचारांचा घेतला वसा सुराज्यासाठीच काम करा मग कुणी खुर्चीत बसा आणि कर्तृत्वाची वेळ आहे आता नको नुसती बडबड कर्तृत्वाची वेळ आता नको नुसती बडबड आधी मतदानाला वारी समजून तू घराबाहेर पड कर्तृत्वाची वेळ आता नको नुसती बडबड आधी मतदानाला वारी समजून तू घराबाहेर पड आम्ही सगळे पाठीशी आहोत तुम्ही खुशाल राहा पांडुरंग म्हणाला आम्ही सगळे पाठीशी आहोत तुम्ही खुशाल राहा अरे समोर महाराष्ट्र उभा आहे त्याच्यात पांडुरंग पहा समोर महाराष्ट्र उभा आहे